सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. पारनेर तालुक्यातील देवी भोयरे येथील पारनेर सहकारी साखर कारखाना बेकायदा विक्री केल्याप्रकरणी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई आणि क्रांती शुगर अँड पॉवर प्रा लिमिटेड पुणे या खासगी कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश पारनेर येथील प्रथम वर्ग न्यायाधीश राहुल देशपांडे यांनी दिले आहेत. अशी माहिती कारखान्याचे सभासद बबनराव कवाद आणि साहेबराव मोरे यांनी दिली आहे. दरम्यान पारनेर साखर कारखाना विक्रीतील दोषींवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश होताच जवळे येथील ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांनी फटाके उडवून व पेढे वाटून जल्लोष साजरा केला आहे. श्रीरामपूर संगमनेर रोडवरील दत्तनगर परिसरातील हम रस्त्यालगत असलेल्या आगाशे नगर येथील एकाच रात्री अज्ञात चोरट्यांनी 4 घरफोड्या केल्याने परिसरात घाबरटीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महसूल विभागाचे माजी अधिकारी सतीश पाटोळे यांच्या बंद असलेल्या घराच्या शुक्रवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी कडीकोंडा तोडून घरातील रोख रक्कम 50,000 रुपये व 1.5 तोळे सोन्याची चैन असा साधारण 1.75 लाखांचा मुद्देमाल लंपास केला आहे. संघटन पर्वाच्या माध्यमातून पक्षाची बांधणी मजबूत करतानाच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतून पक्षाला पुन्हा विजय प्राप्त करून देण्याचा संकल्प या अधिवेशनात आम्ही करणार आहोत. मात्र महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी नेत्यांना साथ दिली, आता नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या पाठीशी ताकद उभी करायची आहे, असे प्रतिपादन महसूल मंत्री तथा भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले आहे. तिसगाव शिरसाटवाडी येथील मतदान केंद्राला भाजपच्या उमेदवार मोनिका राजळे भेट देण्यासाठी आल्या होत्या. यावेळी मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आतमध्ये 20 ते 25 अनोळखी व्यक्तींनी येऊन हुल्लडबाजी करून गोंधळ घातला. जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन केले. या गंभीर प्रकरणी मतदान केंद्र अध्यक्ष गोरक्ष बोडखे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात अखेर फिर्याद दिली. बोडखे यांच्या तक्रारीवरून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधानसभेत पारित अधिनियमांची अंमलबजावणी करून शनी शिंगणापूर येथील शैनेश्वर देवस्थानामध्ये नवीन विश्वस्त मंडळ नेमणुकीचा निर्णय लवकरच घेतला जाईल, असे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. तत्पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून देवस्थानचे विश्वस्त मंडळ बरखास्त करण्याबाबत निर्णय घेतला जाईल, असे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. शिर्डी येथील भाजपच्या अधिवेशनानिमित्त जिल्ह्यात दाखल झालेल्या अनेक मंत्री नेत्यांनी शनिवारी शनिदेवाचे दर्शन घेतले. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. आज रविवारी शिर्डीत होणाऱ्या भाजपच्या महाअधिवेशनात काय घोषणा होतात याकडे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना, उबाठा गटाबरोबरच इतर राजकीय नेते तसेच पक्षांच्या नजरा लागल्या असून या अधिवेशनानिमित्त शिर्डी शहर भाजपमय झाले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्र व राज्यातील दिग्गज नेते तसेच मंत्री व आमदार अधिवेशनानिमित्त शिर्डीत दाखल झाले असल्याने शिर्डीला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे. मागील 11 वर्षापूर्वी प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली चैताली काळे यांच्या संकल्पनेतून व गोदाकाठ महोत्सवाच्या लावलेल्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर होत असून या वटवृक्षात बचत गटाच्या महिलांना हक्कांची आर्थिक सावली मिळत आहे, असे गौरवोद्गार आमदार आशुतोष काळे यांनी काढले. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या वतीने भरविण्यात आलेल्या गोदाकाठ महोत्सवाचे उद्घाटन पुष्पाताई काळे यांच्या हस्ते व आमदार आशुतोष काळे व चैताली काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी ते बोलत होते. राहुरी तालुक्यातील प्रवरा नदीपात्रालगत असलेल्या चिंचोली शिवारात वाळू तस्करांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महिला नायब तहसीलदार व महसूल पथकाच्या वाहनाला वाळू तस्करांनी वाहने आडवी लावून जमवून दहशत करण्याचा प्रयत्न करीत कारवाई होणारी वाहने पळवून लावली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात एका वाळू तस्कराच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. नायब तहसीलदार संध्या दळवी यांनी राहुरी पोलीस ठाण्यात याबाबतीत फिर्याद दिली आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी अंतर्गत वाद उफाळून आले आहेत. महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट स्वतंत्र लढणार असल्याची घोषणा खासदार संजय राऊत यांनी केली आहे. यावर राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतंत्र लढो किंवा एकमेकांच्या डोक्यावर बसून लढो, त्याची आम्हाला काहीच चिंता नाही अशा प्रतिक्रिया देत महाविकास आघाडीला खोचक टोला लगावला आहे. आनंद बाजाराचा उत्साहच न्यारा. राहता तालुक्यातील रुई येथील श्रीमती नांदराबाई आनंदराव देशमुख माध्यमिक विद्यालयात विद्यार्थी चक्क व्यापारी बनले. विकण्याची आणि पैसे मोजण्याची धांदल विद्यार्थ्यांची दिसून आली. व्यवहारी ज्ञान घेतले आणि हजारो रुपयांची उलाढाल झाली. रुई येथील श्रीमती नांदरबाई आनंदराव देशमुख माध्यमिक विद्यालयात आनंद बाजार भरवण्यात आला होता. या बाजाराचे उद्घाटन गणेशचे संचालक नानासाहेब नळे, बाळासाहेब चोळके व संपतराव हिंगे यांच्या हस्ते झाले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.